दादा गट आणि भारतीय जनता पक्ष यांचं एक समन्वयाची बैठक माझ्या निवासस्थानी झाली आणि त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे श्री बाळासाहेब पाटील वर्डी आणि भाजपातर्फे रोहितदादा निकम या दोघांनी या ठिकाणी घोषित केलं की चोपडा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीमध्ये भाजप आणि अजितदादा गट राष्ट्रवादी हे एकत्रपणे लढणार आहेत. अशा पद्धतीने आता प्रचाराची ही सुरुवात होते. मला <clears throat> या ठिकाणी एकच सांगायचं आहे की जे कार्यकर्ते आहेत, काही माझे कार्यकर्ते भाजपमध्येही गेलेले असतील, पण या सर्व कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने माझं सहकार्य राहील, पाठिंबा राहील, प्रेरणा राहील, ते निवडून यावे या संदर्भात मी अत्यंतिक असे प्रयत्न करणार आहे.
भाईसाहेब, याच्यात नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोणाचा असणार?
नगराध्यक्षपदाचे उमेदवार तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे, पण आता त्यांना आज उद्याकडे तो नाव डिक्लेअर करावं लागेल, तर त्याचं नाव तुम्हाला BJPकडनंच मिळेल. काय त्यांच्या ते काय असं बा फार लोक आहेत अशातला भाग नाही, अत्यंत सहजपणे ते देखील नाव सांगतील असं मला आशावाद आहे त्यांचा.
इथं उपस्थित माननीय अरुणभाई गुजराती, अजितदादा गटाचे सर्वच प्रमुख मान्यवर, तसंच आपले तालुका अध्यक्ष माजी आमदार कैलास बापू, चंद्रहासभाई, घनश्याम अण्णा, बंधुभाऊ, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस राकेशदादा, जीवन भाऊ, आज आमच्या वरिष्ठांशी बोलून आमचे निवडणूक प्रमुख संजूभाऊ सावकरे तसंच गिरीशभाऊंच्या आदेशाने चोपडा नगरपालिकेला होणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा गटाची युती होत आहे, हे मी आज आत्ता जाहीर करतो. नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून साधना नितीन चौधरी यांचं नाव विचाराधीन आहे.
साठी भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस नॅशनलिस्ट पक्ष यांच्या वतीने नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि उपनगराध्यक्ष पद हे
आणि जागा
आणि जागा जी आहे मेरिट लक्षात घेऊन निम्मे झाल्यात किंवा कमी जास्त झाल्यात तर त्या पद्धतीने त्या ठिकाणी कराव्यात असं दोघं पक्षांचं या ठिकाणी ठरलेलं आहे. जो काही मेरिटचा उमेदवार असेल तो उमेदवार त्या ठिकाणी लढेल अशा संदर्भातलं या ठिकाणी बोलणी होऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा गट यांची युती चोपडा नगर परिषद या ठिकाणी झालेली.